पूर्व विभाग मध्यवर्ती सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ व PR chess वर्ल्डच्या वतीनं भव्य राज्यस्तरीय जलदगती बुद्धिबळ स्पर्धा असंख्य बालगोपाळांच्या उत्साहाने संपन्न. गणेशोत्सव व शिक्षक दिनानिमित्त पूर्व विभाग मध्यवर्ती सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ सोलापूर आणि PR chess world यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच सोलापूर जिल्हा बुद्धिबळ संघटनेच्या मान्यतेने भव्य राज्यस्तरीय 15 वर्षाखालील जलदगती बुद्धिबळ स्पर्धा अक्कलकोट रोडवरील बोंबड्याल मंगल कार्यालय या ठिकाणी यशस्वीपणे पार पडली. सदर स्पर्धा फिडेच्या स्विस लीग नियमानुसार खेळाडूंच्या संख्येनुसार 5 ते 7 फेऱ्यांमध्ये करण्यात आली. प्रत्येक खेळाडूला 10 मिनिटांचा वेळ दिला गेला व प्रत्येक चालीला 2 सेकंद अतिरिक्त असा वेळ देण्यात आला. या स्पर्धेकरिता संपूर्ण महाराष्ट्रातील अनेक खेळाडू सहभागी झाले. या स्पर्धेसाठी 36,000ची एकूण 100हून अधिक पारितोषिके देण्यात आली आहेत. त्यामध्ये 21 पारितोषिके रोख स्वरूपात, 50 चषके आणि 50 पदके या स्वरूपात देण्यात आले. तसेच प्रत्येक खेळाडूला सहभागी प्रशस्तीपत्रकसुद्धा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते देण्यात आले. स्पर्धेदरम्यान सहभागी खेळाडूंना चहा व अल्पोपहाराची सोय आयोजकांमार्फत करण्यात आली होती, अशी माहिती आंतरराष्ट्रीय पंच पवन राठी सर, वरिष्ठ राष्ट्रीय पंच रोहिणी तुम्मा, सहमुख्य पंच जयश्री कोंडा, सहाय्यक कार्बोरेटर प्रज्वल कोरे, सहाय्यक कार्बोरेटर दिलीप तुम्मा यांनी दिली. याप्रसंगी पूर्व विभाग मध्यवर्ती सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ विश्वस्त प्राध्यापक अजय दासरी सर, पांडुरंग काका दिड्डी, व्यंकटेश आकेन, महामंडळाचे प्रेसिडेंट विनोद केंजरला, अध्यक्ष लोकेश नंदाल, उपाध्यक्ष प्रवीण जिल्हा, शुभम एक्कलदेवी, सचिव विजय नेली, खजिनदार मनोज पिस्के, प्रसिद्धी प्रमुख गिरीश गोस्की, मिरवणूक प्रमुख राजदत्त गुंजाळ, श्रीनिवास आडम, निखिल चेन्नूर, संतोष क्यातम, कृष्णा बोर्ला आदी उपस्थित होते. या स्पर्धेचे उद्घाटन महामंडळाचे ट्रस्टी प्राध्यापक अजय दासरी व पांडुरंग दिड्डी काका यांच्या हस्ते श्री गणेश पूजनाने संपन्न झाले. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून प्रदीप संघा, महांकाळ एल्दी, उमेश मामड्याल, माननीय बाळासाहेब मोरे, गोपीकृष्ण वड्डेपल्ली, श्रीनिवास मॅकल, पुरुषोत्तम पुबत्ती यांनी उपस्थिती लावली व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या अनोख्या स्पर्धेसाठी समाजातील मान्यवर, कार्यकर्ते व खेळाडूंच्या उत्स्फूर्त सहभागामुळे स्पर्धेला उत्तम प्रतिसाद मिळाला.